रामकृष्ण हरी, जय शिवराय. महाराष्ट्र राज्यावर 9,32,000 कोटी कर्ज केल्याबद्दल या नपुंसक सरकारचे आणि भिकारचोट सरकारचे हार्दिक आभार व नागरिकांचेही मनापासून आभार. 2013-14 या आर्थिक वर्षामध्ये राज्यावर 2,32,000 कोटी रुपयांचं कर्ज होतं. ते आज 25-26 आर्थिक वर्षात 9,32,000 कोटी गेले. या नपुंसक सरकारने 9,32,000 कोटी रुपयांचं काय केलं याचा हिशोब जनतेला द्यावाच लागेल आणि द्यावाच लागणार. मेघा इंजिनिअरिंग कंपनीचे 94 कोटी 68 लाख रुपये माफ केले. धनंजय मुंडेचे 42 लाख रुपये माफ केले. 8,000 कोटीचं कंत्राट तुम्ही मेघा इंजिनिअरिंग कंपनीला 17,000 कोटीला दिलं. तुमच्या चुकीच्या ध्येय धोरणामुळं राज्यावर कर्जाचा डोंगर वाढलाय. संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना ह्या कोणत्या अवस्थेत आहे? कर्जाच्या व्याजापोटी महाराष्ट्र 64,000 कोटी फेडत आहे फक्त व्याजापोटी. 57,000 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या नपुसक सरकारच्या काळात घ्यायची काय गरज पडली? नगर परिषदा, जिल्हा परिषदा 7,000 कर्मचारी 3 महिन्यापासून पगार नाही यांचा, काय चाललंय? संशोधक होणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतो म्हणाली, शिष्यवृत्ती निम्मी निम्मी केली, पुण्यातले विद्यार्थी रस्त्यावर उतरले, काय कारण? HDRF शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई निकष निम्म्यावर केले, काय कारण? लाडक्या बहिणींची सोयाबीन 8,000ला घेतो म्हणणारी 12-13ला 2,500-3,000 आणली, काय? 5 ट्रिलियन GDP सांगणारे आणि 5 नंबर वर इकॉनॉमी आली असं म्हणणारे शिक्षण, आरोग्य आणि शेतकऱ्यांवरचा खर्च का कमी करते? धार्मिक ठिकाणाला केलेल्या विकास कामाच्या करोडो रुपयांची घोषणा किंवा रस्ते असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, अटल सेतूसारखे पूल असतील, हे डेव्हलपमेंट कर्ज काढून केलेली आहे आणि ही नागरिकांच्या डोळ्यात केलेली धूळफेक आहे आणि हा पैसा जनतेकडूनच फेडायचा आहे, लक्षात घ्या. यांनी विकास केलेला नाहीये हा. जय शिवराय.